नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही चाललो आहे ना मुंबई. तर मुंबई कशा आहे तर श्रावणीच्या एका भावाकडे जाऊचा, राजू दादाकडे. तर थंय जाऊया. मग जो काय प्रवास होतो तुमका दाखवू आणि काय करतो तर सगळं तुमका या व्हिडिओत बघूक मिळत. तर चला जाऊया. काय बाबू? लालबाग, विरार टू लालबाग. हे बघा सगळी तयारी करून यो आडेलो हा, बाकी सगळी तयारी करून बसली आहे बिचारी. मर मर काम केलं ना माझ्या बहिणीनं आज सकाळपासून, आणि अजूनही निघापर्यंत शेवटच्या एका म्हणजे मिनिटापर्यंत पण त्या काम करता. म्हणजे एवढा काम केला ना तर आमच्याशी बोलत पण नाही, बोलायचा पण टाकल्यान.
हट रे.
अट रे हा हा आता नॉर्मल झाली बहीण. लालबागला आम्ही आहे ना निघाला.
मुंबई दर्शन.
गणपती बाप्पा.
मोरया, जय सद्गुरू.
चला बघा किती एकावन्न किलोमीटर.
एकदम वेगळाच वाटतं ना.
होय होय, धु धुरकट नाही वातावरण,
तर तुम्ही क्लाय ह्या बघू शकता, ढग बघ ढग बघू शकतास. आणि जीवदानी आईचा मंदिर आहे बघा समोर डोंगरावर असा.
एकदम क्लिअर दिसता, नाही तर वातावरण धुरकट असता.
आम्ही विरारवरनं जर म्हणजे हायवे जायचं असताना तेव्हा जीवदानी आईच्या समोरचा जो रस्तो ना तोच पकडून आमका हायवेक जायचा लागता. त्याच्यामुळे आमका दर टायमाक जीवदानी आईच्या मंदिराचा दर्शन होताच.
दर्शन होता.
पहिला आम्ही लहान होतो ना आमका असा मजा वाटायची एकदम अशी बघू.
I'm unable to process.
तर मी हे हे नाही हे स्वर
खंयसून ट्रेन ती जाता ती ती कशी येतात ट्रेन सारखी हा.
एकदा आहे ताई आणि दीदी अशी आम्ही सगळी चालला जीवदानी दर्शन नाही जीवदानी
नाही मी नाही जाऊ काय जाऊया
गेली आई एकदा इल्ली.
जीवदानी दर्शनासाठी नाही तर लालबागला चाललो आम्ही.
नाही नाही रे मी फक्त एकदाच गेलोय तो माहिती
हा तर बघू शकतास केवढं क्लिअर म्हणजे आकाश असा, त्याच्यामुळे मंदिर पण एकदम भारीच दिसता.
नेहमी गर्दी असता म्हणून आज असं पोल्युशन नाही त्याच्यामुळे दिसता क्लिअर.
आणि ना तुम्ही येताच ना जीवदानी आईच्या दर्शनासाठी तर तुम्ही काय ओटी बिटी घराकडून घेऊन येऊची गरज नाही हा. इकडे भरपूर अशी दुकानं असतात, थंय तुमका हे चुंदरी
एवढं एरिया मग थोडं क्राऊडेडच असता.
नारळ ओटी बिटी सगळा मिळून जायत. आणि त्या दिवशी ना म्हणजे लक्ष्मी पूजन पूजन होता ना त्या दिवशी एवढी प्रचंड गर्दी होती हा.
जातली जीवदानी
होय, तर त्या टायमाक येऊचा जरा टाळा, नंतर यावा तुम्ही.
ट्रेनला पण किती गर्दी असते.
या ब्रिज आहे ना
स्पेशली
त्या स्पेशली बुलेट ट्रेनसाठी केला, कारण ह्याच्या खालून जाणारा बुलेट ट्रेन
ते पण दाखवलं.
दाखवतोय बुलेट ट्रेनचा रूळ. बरीच अशी प्रगती चालली आहे, फक्त आमच्या मुंबई गोवा हायवेची प्रगती कशा थांबली आहे काय माहिती.
ना बारीक पण नंतर दाखव.
हया नाही पुढे हा.
काय पुढे पुढे हा
तर हे बघा बुलेट ट्रेनचा रूळ.
आहे ना, बुलेट ट्रेन धावतली.
ह्या रुळा
हम्म येणारी आणि जाणारी फक्त फक्त बुलेट ट्रेनसाठी हा, बाकी खयची ट्रेन नाही.
हा फक्त बुलेट ट्रेनसाठी हा. कधीपासून हे काम चालू हा?
वेगळोच रूट केलेलो.
म्हणजे चार पाच वर्ष तर झालीच वाटतं.
होय, अधिकच होती पण कमी.
आणि तो भोग येतो.
हा,
म्हणजे ट्रेन बिन अजिबात नाही, फक्त बुलेट ट्रेन तेवढ्याच याच्यावर आता खैना कितपर्यंत ती काय आपल्याला माहिती नाही.
बाकी खयची ट्रेन नाही. ती हळूहळू वाढवतील ना. आता ह्याच्यात दाखवता वाटतं गांधीनगर पर्यंत, गुजरात गांधीनगर, कन्याकुमारी टू काश्मीर.
हा पूर्ण पूर्ण नंतर करतील भारत शेवटच्या टोकापर्यंत वरती.
उठ, झोपतो कसं
आम्ही बुलेट ट्रेनने प्रवास करू नंतर,
रे,
म्हणजे गावाक न तकडे वरती बी त्याच्या बिच्यात जाऊ.
झोपतो कसा?
काश्मीर बिश्मीरला, काश्मीरला नाही जाणार
होय होय.
पण उत्तराखंडला काहीतरी जाऊ खयाच. मुंबईची मेट्रो बघा.
लालबाग शावनी बावीस किलोमीटर हा.
हायवेन गेलास ना विरार सून हायवेन गेलास ना लालबाग पर्यंत सगळा दिसता, सगळा दिसता, मजा येता.
हे तुमका गावचो प्रवास केल्यासारखं वाटतलो.
काय दिसत नाही असं काय नाही.
आता बावीस किलोमीटर साठी आमका पन्नास मिनिटां दाखवता.
क्या करे क्या करे.
आता वाजले किती?
दीड पण पोचला, गाडी आहे पार्किंग मध्ये केला आणि आता दादाच्या घराकडे जाता. त्या तुमका माहिती असत आपण प्रत्येक दिवाळीत इलाव की अकडी आधी येतावच. कसले तरी कार्यक्रम आहेत ना श्रावणी? हा दिवाळीचा. हे बघा कसले हे दिवाळी पहाट वगैरे होती की यांची. स्वर कुठे जायचं आहे? वरती. श्रावणी येता. आता आपल्या नंतर जाताना ना मध्ये अंधेरीत थांबूचा, कारण कशाक तर आपल्या एक फॉग लाईट लावचे. ते मी फॉग लाईट खंय लावतोय, कसे लावतोय आणि आपण लावणार तर एकदम प्रोफेशनल वाल्याकडेच लावतो लाव तर तुमका तर आपण दाखवतोय. सगळं व्हिडिओ बघू गावतलो.
घेतलं बावीस.
बावीस व्या सगळी भरली एकाच ह्याच्यामध्ये.
बघ
आता तुला चक्कर येईल ना.
बॅग बॅग मोठीच घेतली.
दादाच्या घराकडे पोचताच आम्ही मस्तपैकी मेजवानीवर बसलो.
मटन मसाला भाकरी पण आल्या, ते पण मस्त स्मूथ आहे एकदम
स्मूथ.
सॉफ्ट सॉफ्ट.
काय माई? हा दे त्याला, खा, सुरुवात कर.
लिंबू लिंबू लिंबू
या घेतोपर्यंत
लिंबू हा. गरम हा, थंड झाला.
चला मस्तपैकी जेवण घेवा आणि
माई याकच दाखवलं आणि ये तू पण.
का जेवला?
थोडं आराम करूया आणि निघूया.
जेवलंस तू?
काय नारळ?
तुम्ही बघितलाच, आम्ही जेवीपर्यंतच व्हिडिओ आम्ही ह्याच्यात दाखवला, कारण त्याच्यानंतर आम्ही निघालो, आमका जायचा होता आपल्या गाडीचे फॉग लाईट चेंज करू, पण आमका जाता येईल नाही कारण भरपूर ट्रॅफिक दाखवता. त्याच्यानंतर आम्ही तीन वाजता निघाला खैना लालबागवरना आणि आमका हय येऊक वाजले नऊ. म्हणजे तुम्ही विचार करा किती आमका ट्रॅफिक मिळाला. त्याच्यामुळे कोणाचोच मूड नव्हतो व्हिडिओ वगैरे करूचो. भयानक ट्रॅफिक आणि खूप वैताग गेलो. शनिवार होतो पण ट्रॅफिक नंतर संध्याकाळी भयानक ट्रॅफिक मिळाला आमका, सगळे वैतागलेली. त्याच्यामुळे मग व्हिडिओ व्हिडिओ काय करीत बसला नाही. तर ह्यो आमचं दुपारी जेवेपर्यंतचा ब्लॉग तुमका कसं वाटलं तो सांगा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.